नमस्कार. माझा अनुभव म्हणशील तर महेश सरांबरोबर काम करणं म्हणजे ग्रेट अनुभव असतो, कारण माझी सुरुवात महेश सरांच्या शोपासनं झाली. झीची सिरियल होती, त्यामुळे मला ना कायम घरच्यासारखं वाटतं त्यांच्या सेटवर आणि त्यांनी वेळोवेळी मला इतकी छान छान कॅरेक्टर्स दिलेली आहेत त्यांच्या फिल्ममध्ये. तसंच हे सुद्धा कॅरेक्टर होतं, ते मी आत्ता जास्त बोलू शकत नाही because it comes with a surprise element. So असा या फिल्मचं म्हणशील तर आम्ही जिथे शूट केलं आणि महाबळेश्वरमध्ये आणि जी सगळी आमची टीम होती, तर इतकी मजा आली तेव्हा, कारण गौरी माझी खूप छान मैत्रीण आहे, महेश सरांचा अख्खा सेट, तिथले लोक हे सगळे माझ्या खूप ओळखीचे आहेत. शरददादा होता, ऋषीशी छान ओळख झाली. श्रेयस बरोबर मी आधी एकदा काम केलं होतं. सुहासताई तर माझ्या फर्स्ट सिरियलमध्ये सुहासताई माझ्या सासू होत्या, सो तेव्हापासून आमची ओळख आहे आणि त्यांनी मला ॲक्च्युली खूप ग्रूम केलं होतं तेव्हासुद्धा. सो असे जेव्हा सगळे लोक एकत्र येतात, त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं, तेव्हा ऑब्व्हियसली खूप छान वाटतं आणि तसंच ह्या फिल्मचा एक असाच छान अनुभव होता.
संपतच नाही गाणं, मग त्यात एक म्युझिक ॲड कर, हे ॲड कर, ते ॲड कर आणि व्हेरी सिन्सिअर आहे. बरं, त्याचं असं नाही की नॉर्मली कसं असतं, अरे भाई ये ॲड करो, इतना चेक भेज दे, तो इतना चेक भेज दे कधी येत नाही त्याचं. त्याचं मग हे ॲड करो, त्यांनी एकदा कमिट केलं की हे गाणं करतोय तर तेवढ्याच पैशात करतो, बाकी सगळे ॲडिशन्स तू स्वतः बेअर करतो. असं असतं की नाव हल्ली काय करतो आपण ना, सिनेमाची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतो नावात आणि प्रॉब्लेम हा होतो की त्या सिनेमाला येणारा प्रेक्षक कसं म्हणायला, मला ही एक अनोखी गाठ होती. It's a very peculiar relation आहे. त्यामुळे मला वाटतं हे आणि ते गाणं एकदा म्हणत असताना म्हटलं रे हे ही ओळ त्या सिनेमासाठी करेक्ट आहे आणि ॲप नाव आहे, म्हणजे सिनेमा बघितलं तुम्हाला कळेल की नाव करेक्ट आहे. हे आता ना, हो, मी कसं होतं, ह्या पिक्चरचा शूटिंगचा अनुभव फिनॉमिनल होता. आम्ही महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे आणि आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये 4 बेडरूम होते आणि बाहेर एक त्याचं आउट हाऊस होतं, तिकडे 7 बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, आता तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचं की तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे.
त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक वेळा असं लेट उठलो, घाई घाईत, शॉट रेडी आहे, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केलेली आहे. म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत मग वेळ मिळायचा ना. त्यामुळे that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयसला आम्ही फक्त दुसरीकडे, म्हणजे ते पण जवळच होता तो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे किंवा डबा तिथे जायचा इथून. पण तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात आणि ते हाईटवर होतं, ते एक फक्त जरासं त्याच्यात काही हे होतं ते की कधी ढग यायचे, शॉट चालू आहे, चला रेडी टेक ऍक्शन म्हटलं असे ढग यायचे तांबारे, ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो. चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे हार ह्यांनी गौरीच्या गळ्यात घालायचा का त्याच्या वडिलांच्या घरात घालायचा, इतकं होतं ते. ती एक धमाल होती आणि मजा होती. सुहासताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली ती सुहासताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होती, गुटायचे आणि चला शॉट रेडी. ती एक ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट. आणि it was म्हणजे ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही, काही नाही, फार प्रवास करायचा नाहीये. आणि तू हा पण वेगळा राहिला, हा वाजमध्ये ह्याचं सकाळी, हा सकाळी किती दिसायचा चालत, किती किलोमीटर चालायचं सुरू, 7 किलोमीटर. हा, त्यामुळे पण it was family. म्हणजे एकतर आम्ही तसं, आणि बरं माझ्याकडे कसं युनिट पण माझं, म्हणजे माझ्याकडे 91चा माझा एक लाईट ऑपरेट करायचा मुलगा, तो आज माझ्याकडे असिस्टंट आहे. असिस्टंट म्हणजे तो आज सगळंच करतो, त्याला एडिटही जमतं, त्याला सगळं पोस्ट प्रोडक्शनही जमतं. त्यामुळे माझ्याकडे बेसिकली सगळे, माझा एक एकाही ड्रायव्हर होता, तो माझा आर्ट डिरेक्टर आहे. आणि तो फक्त माझा नाही, तो खूप पिक्चर केले त्यांनी, हॉलिवूड पिक्चर पण केला. त्यामुळे I have not done him a favour, त्याच्यात होतं ते, त्याला फक्त मी, त्यामुळे ही सगळं युनिट माझं मला वाटतं किती वर्षापासून माझ्याबरोबर आहे, त्यामुळे it's family. आणि ह्या पिक्चरच्या निमित्ताने आम्हाला एकत्र राहता आलं. नाही तर शूटिंगला काय असतं, हे युनिट तिकडे राहतो, तो तिथे राहतो, फक्त शूटिंगसाठी भेटतो. इथे म्हणजे पॅकअप नंतर आम्ही एकत्र असायचो, तेव्हा ती गंमत I think.
म्हणजे तू बोलला वेदर खूप छान होतं, सगळे एकत्र होतो आणि जेवण अप्रतिम होतं, you know. So हां, जेवण अप्रतिम होतं आणि फॉर्च्युनेटली त्यावेळी फार काही रेस्ट्रिक्शन्स मला नसल्यामुळे मासे बिसे अप्रतिम महेशदांचं जसं तो म्हणाला की युनिट सगळंच इतक्या वर्षांचं आहे, कुक सुद्धा मला वाटतं ते कोण होते जे बनवायचे तिथेच, हां तिथेच बनवून मग मासे असो किंवा आता फार व्हेजिटेरियन पण व्हायचं जेवण, ओके, पण बाकी सगळं जे यायचं तर I think it was a fantastic experience.
पुरस्कार सगळं तिकडेच.
म्हणजे इवन कधी मी जर का संध्याकाळी माझं जे हॉटेल होतं शेजारी तिथे गेल्यावर गरम गरम पिठलं भाकरी वगैरे, त्यामुळे खूप मला खूपच मज्जा आली आणि फारच लवकर संपलं शूट असं वाटायला लागलं. थोडंसं आम्ही अजून फंबल केले असते, थोडा अजून वेळ घेतला असता, चुकलो असतो, थोडे दिवस अजून चाललं असतं तर मजा आली.
नाही, नवीन पिढीला नाही, म्हणजे आता जी आहे ते आहे, चालतंय. म्हणजे आता मी नाही ना माझ्या मुलाला मारलंय, म्हणजे मी मला वाटतं जास्तीत जास्त डोळे वटारले असेल हल्ली. आणि तुम्ही काही बोललात की मग आई सांगते का बोललास तुला तसं, मग ती चिडली, मग ती तिकडे जाऊन कंप्लेंट करते. त्यामुळे ना हल्ली काही ती सोय नाही, त्यामुळे गपचूप बसायचं. पण मला असं वाटतं की त्या पिढीने ते चेंज झालेत ना, ते आता आपणही एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आज म्हणजे ते त्यांना बंधनं नको असतात आणि it's up to the child की तुम्ही ते किती किती बंधनं घालून घ्यायची किंवा नाही. फॉर्च्युनेटली आमची मुलं जी आहेत ती तशी काही न सांगता पण आहेत, ओके. पण मला असं वाटतं ना की आज मला कधी कधी तेच वाटतं की आम्हाला जरा काय झालं की ते फटकेच पडायचे, म्हणजे त्याला काही
ते हल्ली म्हणतात ना की आमच्या वेळी stabilizing of the chakras, opening of the auras used to happen with one tight slap, पटाक, सगळं झालं, चक्रा बिक्रा सगळे ओपन झाले आमचे, ऑरा बिक्रा.
हो ते हो
त्यामुळे
सगळे
पण ते दादा ते ना छडी लागे छमछम, तो अरे काय बोलायचं.
हा, नाही नाही, हा जो विषय चाललाय त्याच्यावरनं बोलावं असं वाटलं की आई वडील दिवसेंदिवस बिझी होतात का नाही, त्यांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि अर्थातच आपला सगळ्यांचा आदर्श असतो अमेरिकेत असं चालतं, पण त्याच्याबरोबर अमेरिकेत हेही चालतं हे आपल्याला माहिती आहे की 4-5 वर्षाचं मूल काय किंवा KG मधल्या मुलाला शाळेत एक नंबर दिला जातो, फोन नंबर KGतल्या, की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी जरी त्रास दिला तरी तुम्ही या नंबरवर फोन करायचा आणि पोलीस आईवडिलांना येऊन घेऊन जातात. नशिबाने आपल्याकडे अजून ती वेळ आलेली नाही आणि येऊ नये पाहायला गेलं तर. कारण आत्ता म्हणजे शरदच्या कार्यक्रमाला आपण पाहिलं तर तेच आहे की भल्यासाठीच करतं ना कोणी. तिकडच्या देशाची गोष्टच वेगळी आहे आणि आपल्याकडे हळूहळू तर यायला लागलंय, हेही वाईट आहे की आईवडिलांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि मला असं वाटतं की सगळा प्रॉब्लेम ना तिथे सुरू होतो. त्याच्यामुळे द्याव्यात सणसणीत दोन द्यायचे असतात, हे मला पटलेलं आहे.
आणि कसं करतं
आम्हाला नाही दिल्या कोणी, पण आम्ही चांगली मुलं होतो त्याच्यामुळे कदाचित.
गौरी, आता गौरीच्या वडिलांचा रोल शरदने केला ना, तो गौरीच्या वडिलांच्याच रोलवरच बेस केलाय मी. म्हणजे हो, गौरीचे वडील स्ट्रिक्ट आहेत आणि नथिंग रॉंग. ती काय वाईट झाली आहे का?
नाही, आणि एक बघ ना महेश, की स्ट्रिक्ट आई वडील असणं ही निश्चितच चांगली गोष्ट आहे, पण कसं असतं ते स्ट्रिक्टनेस जो असतो तो विदिन लिमिट असतो. मी अगदी थोडक्यात जर वेगळं उदाहरण देते, पण आपण एक राग गातो सारेगम पद निसामध्ये, सारेगप धसा हा भूप राग आहे. या एका भूप रागामध्ये मी काय वाटेल ते करीन, त्या सारेगप धसामध्ये ते वाटेल ते त्याला करू द्यायचं, पण भूप रागाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. हे जर आपण आई वडिलांनी पाळलं तर मला वाटतं की याप्रमाणे मुलांना नक्की हँडल करता येईल. आणि that is what is doing the father.
नाही, मी तो तसा थोडासा ओल्ड फॅशन आहे. मला तरी अजूनही जॉईंट फॅमिली, मला अजूनही माझ्या घरी आठवड्यातना महिन्यातना 5 वेळा तरी माझे सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, हे कायम मला घर गजबजलेलं आवडतं.
आपण इंडियन आहोतच ना रे तसे.
नाही, पण तसं नाही ना हल्ली. म्हणजे एकदम मुलं काही काही घरात मुलं येतात आणि मग रूममध्ये I need my time. वाचवाच वाटते माय टाइम कसं.
My space.
आमच्याकडे नाही येतच आमची मुले पण म्हणजे हे काही कळतच नाही मला कुठेतरी एक I don't, त्याचा एक बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे फॅमिली टाईम पण असू दे, माय टाईम तुमचा ठेवा, पण एक टाईम फॅमिली टाईम म्हणून तरी ठेवा ना, की आपण सगळे एकत्र बसू, गप्पा मारू छान, काहीतरी बघू छान. मी थोडासा ओल्ड फॅशन आहे त्या बाबतीत. मला अजूनही I still believe in सगळे एकत्र बसून जेवायला पाहिजे.
नाही, ॲक्च्युली वेनेवर he feels
आता सोडणार नाही ती गाठ ना. आता तुम्ही म्हणेपर्यंत की तुला श्रेयसशिवाय कोणी दिसत नाही का, तोपर्यंत सोडणार नाही.
झालं.
Great, great, great. Please continue.
नाही, ॲक्च्युली महेशदा मगाशी म्हणाला त्याप्रमाणे की जोपर्यंत त्याला त्या रोलसाठी तो माणूस योग्य वाटत नाही, तोपर्यंत तो नाही सांगत आणि which is fair. आणि त्याच्या सगळ्या सिनेमांमध्ये आपण तसं बघितलं, जेवढी कॅरेक्टर्स आहेत ती आपल्याला असं वाटतं की नाही बॉस, हा व्यक्ती इथे करेक्ट आहे, त्याचं जे कास्टिंग केलंय ते करेक्ट आहे. At the end of the day as an actor प्रत्येक वेळी वाटत राहतं. महेशदाची जेव्हा नवीन फिल्म अनाऊन्स होते तेव्हा असं वाटतं की आपण त्याच्यामध्ये असावं. I think which is the excitement and energy that keeps you going. म्हणून मी मगाशी म्हणालो की फोन आल्या आल्या मी हो बोललो, कारण तुम्हाला माहिती आहे की जी कलाकृती बनवणार आहे तो माणूस ती दर्जेदारच असणार आहे, ती चांगलीच असणार आहे, त्याला एक बेसिक काहीतरी स्टँडर्ड तर डेफिनेटली असणार आहे. So you keep waiting but no complaint. ज्यावेळी त्यांनी बोलवून मला हे पात्र दिलं, हा रोल दिला, I think it was we were destined to work for this one, so no complaints what.
म्हणणं असतं ना की आपण काय करतो ना, माझं म्हणणं असतं की you are alive until you are dead, so be alive always. म्हणजे मी हा विचारच करत नाही, कधीच केला नाही की का म्हणजे when you think की मी मरेन, नाही रे, you are alive till you are dead. त्यामुळे लिव्ह that moment, या मताचा मी आहे. आणि शरदचं पण मला त्याचे खूप कौतुक वाटतं. तो पण बाहेर म्हणजे त्यांनी नाटक केलं कुठलं, ती हिमालयाची सावली, मी म्हटलं का करतोय, पण त्यांनी केलं. म्हणजे मी ह्या कॅन्सरच्या ऑपरेशन नंतर जेव्हा बिग बॉसचं पहिलं प्रोमो शूट केला ना, तर मी अख्खा आतमध्ये ट्यूब लावून इथे पिशव्या बांधलेल्या आणि शूट केलेल्या मी, इथे पोटात बिटात सगळ्या ट्यूब होत्या, कारण त्यांना प्रोमो जायचा होता. पण it doesn't, there is always a next time. म्हणून मी श्रेयसला पण म्हटलं, अभि we are as good as new. माझ्याकडे पण 3 आहेत,
एकदा तिघांच्या जिद्दीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
स्टेंटमॅन आहेत आणि 3 स्टेंट्स आहेत आणि मी स्टेंटमॅन म्हणतो स्वतःला.
माझ्याकडे दोनच आहेत.
हो, नाही नाही, पण ते राहू दे तेवढंच. आणि काही नाही. आणि आता your heart is as good as new. म्हणजे मला अजून आठवतं की मी माझं ज्याला अँजिओप्लास्टी झाली तर मी डॉक्टरला सांगितलेलं की मी हॉस्पिटलचे कपडे घालणार नाही, मला थोडंसं. मग मी माझ्या घरचे कपडे घालून ते हिंदुजामध्ये, आणि मी स्वीट घेतलं, त्या बाजूला रूम होती. मी सांगतो ती स्वीट रूममध्ये पार्टी रूम असायची. सकाळी यायचे काय आहे खायला, अरे त्या रूममध्ये म्हणजे सकाळ नाश्ता भरून ठेवला असायचा मेधानी, आणि मी अर्धा तिकडे, फक्त तिकडे पत्ते आणि बाकी सगळं चाललं नाही, बाकी सगळं चालू होतं. तर माझा डॉक्टर रोज यायचा, मग मला तिकडून बोलवायचे डॉक्टर आलाय. एकदा मला डॉक्टर म्हणाला की तू मला कधीतरी त्या बेडवर दिस, मी येईन ना जेव्हा व्हिजिटला, कधीतरी त्या बेडवर दिस. त्यामुळे ना इथे खूप तुम्ही स्ट्रॉंग असायला लागतं तुम्हाला सर्व्हायवल असेल तर. कॅन्सरचा मला जेव्हा रिपोर्ट आला आणि मी धमाल करत होतो रूममध्ये, मग तो डॉक्टर मेधाला म्हणाला याला माहिती आहे याला काय झालंय. तर मला ना हसावं का रडावं कळलं ना, म्हणजे you should be happy, what do you expect me to do. मी असं डिप्रेशनमध्ये बसून की मला कॅन्सर झालं म्हणून बसायचं का? नाही, म्हटलं I will overcome this. हा थॉट तुमच्या डोक्यात असणं खूप गरजेचं आहे की I will overcome this. आणि त्यामुळे मी अजूनही आहे, म्हणजे माझ्यात प्रॉब्लेम नाही आहे तसे नाही, खूप आहेत, पण मी सांगत नाही. पण I pretend as if मी आत्ता मॅरेथॉन धावू शकतो, अजिबात नाही, 3 किलोमीटर पण धावू शकत नाही, पण you have to believe that you will run, माझं ते म्हणणं आहे.
नहीं, मैंने बोला ना, हमारे सारे चकरा वकरा औरा वौरा सब एक ही इसमें खुल जाते थे. तो जिद तो वैसे नहीं होती थी. I come from a very humble middle class family, तो आपको पता होता है कि आपके घर में क्या है, क्या सिचुएशन है, आप कितनी जिद कर सकते हो, क्या मांग सकते हो. I remember once, जब मैं छोटा था तब एक स्पोर्ट्स शॉप हुआ करता था शिवाजी पार्क में, अभी भी वो है, और बिल्कुल उसको लग के हमारा बस स्टॉप था जो शिवाजी पार्क से बस अंधेरी आती थी. तो उसके पीछे, because that shop used to be very attractive, तो हर बार एटलीस्ट अंदर जाते थे, देखते थे क्या क्या चीज़ है. तो वहाँ पे एक गेम था जो ऐसा बॉल बेयरिंग का जो रहता है ना, बॉल बेयरिंग, वो ऐसे डालते थे और हम एक बैट्समैन ऐसा होता था और उससे वो मारते थे, तो वो 4 6 वगैरह जो भी है वैसा गेम हुआ करता था। एंड मुझे वो बड़ा पसंद था क्रिकेट का गेम, तो एक दो बार मैं जाके देख के आया था। फिर I remember मेरे फादर मुझे वहाँ पिकअप करने आए थे मेरे नानी के घर से, तो मैं उनको लेके गया था कि यहाँ पे चलो ना, वो गेम देखो, गेम देखो। एंड वो गेम हमने देखा, मेरे फादर ने देखा, and obviously he didn't have the money that time to buy that game immediately for me, because ऐसा नहीं होता था कि अच्छा अच्छा लगा, अरे ले लो, तो वो कोशिश कर रहे थे कि हाँ ठीक है, देखते हैं और क्या क्या है वगैरह बातें चल रही थी। और इतने में उन्होंने मुझसे कहा बस आ गई, बस आ गई बेटा, बस निकल गई तो फिर वापस लेट हो जाएगा। तो हम लोग गए और वो रह गया, because I later on figured that probably he, why didn't he buy it, but then I figured that he didn't have the money. But जब घर पे गए तो उन्होंने उसी तरीके का एक कुछ खुद गेम बनाया, और मुझे बोला कि हाँ ये देख वैसा ही है, उसके जैसा बिल्कुल नहीं है लेकिन वैसा ही है, देखो चलेगा। तो उन्होंने वैसा ही एक बैट्समैन बनाया था, कुछ फील्डर्स बनाए थे और बॉल बेयरिंग मुझे दे के फिर हम लोग वो खेला करते थे। So I think these were wonderful times, जब I realize the value of every little thing that I got, that my father or my mother or my family gave me, and I will never forget that. आज जैसे महेश दा ने कहा कि it's very easy, कुछ चीज़ अच्छी लगती है बच्चों को, हम फटाफट बोलते हैं हाँ ले लो, बट I think ये जो चीज़ है जो आज तक मुझे याद है, शायद मैंने जो मेरी बच्ची के लिए किया है शायद उसको कल तक याद भी नहीं होगी, but I think I miss those days and I miss my father. चष्म्याचं एक सिक्रेट आहे जे मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार, पण ते सिक्रेट जर का कोणी मला उलगडून सांगितलं फिल्म बघितल्यानंतर, तर मी माझ्याकडून त्यांना एक गिफ्ट देईन 100%. त्या चष्मा महेशदानीच, म्हणजे असा सीन सुरुवात झाली, रिहर्सल वगैरे सगळी झाली आणि असं ठरलं की चला रेडी टेक करूया, हां इकडे जरा, हां चष्मा उचलला, असा घातला मला, हां चांगला आहे, जा टेक करूया, ओके. सो पण तो चष्मा काय आहे ते तुम्हाला जरा नीट बघायला लागेल सिनेमामध्ये, आणि जर का जे कोणी मला सांगतील की त्या चष्म्याचं गुपित काय आहे, मी त्याला खरंच माझ्याकडनं एक गिफ्ट देणार आहे, जे एक आहे जे मी नंतर फिल्म रिलीज झाल्यानंतर मी रिव्हील करेन. बरं झालं तुम्ही विचारलं, पण फिल्म रिलीज झाल्यानंतर मी रिव्हील करेन की ते काय आहे. ते तुम्ही मला सांगा की काय आहे आणि I will give you a gift from my end. हाँ हाँ, मतलब मजबूत, थोड़ा सा नहीं, अच्छा खासा, मतलब बाकी आगे भी देखेंगे ऐसे पेट वेट मस्त, बट वो रोल की डिमांड थी, role की डिमांड थी, <laughs> Role की डिमांड थी।
रोल की डिमांड थी. I told him I want a little paunch.
और वो शूटिंग करते करते फिर और वो जैसे डिमांड बढ़ती गई, जैसे वो खाना लजीज खाना आता गया, वैसे डिमांड बढ़ती गई और मैं और मोटा होते गया.